नमस्कार शेतकरी बंधूंनो तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांच्या आजचे कापसे बाजार कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतेची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्रांनो तुम्ही जर युट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजार भाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या पिल्याकॉलला प्रेस करून ठेवा चला तर मग सुरू करूया तर पहिली बाजार समिती सावनेर आवक आलेली चार हजार क्विंटलची किमान दर भेटले सात हजार पन्नास रुपये दर भेटले सात हजार एकशे पंचवीस रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार पंच्याऐंशी रुपये त्यानंतरची बाजार समिती राळेगाव आवकाले तेरा हजार क्विंटलची किमानर भेटले सहा हजार नऊशे रुपये कमाल दर भेटले हजार चारशे एकाहत्तर रुपये आणि सर्व अद्रंध्र भेटले हजार सत्तर रुपये त्यानंतरची बाजार समिती आहे भद्रावती आवकाल दोन हजार तीनशे नऊ क्विंटलची किमानर भेटले हजार एकशे बहात्तर रुपये कमाल दर भेटले हजार चारशे एकाहत्तर रुपये आणि सर्व अद्रंध्र भेटले सात हजार तीनशे एकवीस रुपये त्यानंतरची बादासिमती मारेगाव जात आहे एच आर मध्यम स्टेपला आवक आलेली सात नऊ हजार सातशे पंच्याहत्तर क्विंटलची किमान भेटल्यास हातर एकशे बहात्तर रुपये कमालद्र भेटले सात हजार चारशे एकाहत्तर रुपये आणि सर्व दरंतर भेटले सातर तीनशे एकवीस रुपये त्यानंतरची बादासिमती पाडशिवनीत जात आहे एच आर मध्यम स्टेपला आवक आलेली एक हजार आठशे ब्याऐंशी क्विंटलची किमानर भेटला आहे सहा हजार नऊशे पन्नास रुपये कमालद्र सात हजार एकशे पन्नास रुपये आणि सर्व दरंतर भेटले सातच एकशे पंचवीस रुपये त्यानंतरची बाधार समिती आहे धामणगाव रेल्वे जात आहे ए एल ए मध्यम स्टेपल आवक आलेली तेतीसशे क्विंटलची किमानं वेट आहे सहा हजार नऊशे रुपये कमालद्र वेटला आहे सहा सात हजार चारशे एकाहत्तर रुपये आणि सर्व ध्रंत्र भेटले सात हजार तीनशे रुपये त्यानंतरची बाधा समिती आहे घाटनजी जात आहे ए एल ए मध्यम स्टेपल आवक आलेली अकराशे क्विंटलची किमान वेटला आहे सहा हजार आठशे रुपये कमालद्र वेटला आहे सात हजार पस्तीस रुपये आणि सर्व ध्रंत्र भेटले सहा हजार नऊशे पन्नास रुपये त्यानंतरची बाजार बाधासमती अकोला जात आहे लोकल आवकाली दोन हजार तीनशे छप्पन क्विंटलची किमान भेटले सात हजार तीनशे एकतीस रुपये कमालद्र भेटले सात हजार चारशे एकाहत्तर रुपये आणि सर्वात धरणंद्र भेटले सात हजार चारशे तेहतीस रुपये त्यानंतरची बाजार समिती अकोला बोरगा म्हणून जात आहे लोकल आवकाली एक हजार दोनशे चौपन्न चो क्विंटलची किमानद्र भेटले सात हजार तीनशे शहाण्णव रुपये कमालद्र भेटले सात हजार चारशे एकवीस रुपये आणि सर्व धरणंद्र भेटले सात हजार चारशे आठ रुपये त्यानंतरची बाजार समिती हिंगणघाट जात आहे मध्यम स्टेपला आवक आलेले अकरा हजार क्विंटलची किमान दर भेटले सात हजार रुपये कमाल तर भेटले सात हजार चारशे रुपये आणि सर्वद्रांतर भेटले सात हजार दोनशे रुपये तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजार भाऊ हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा या युट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद